नमस्कार, मी राज पिलके. आज आपण RAJSATTAमध्ये पुन्हा भेटणार आहे चिपळूणमधील जे दोन सायकलिस्ट आहेत, ज्यांनी नुकताच काश्मीर टू कन्याकुमारी हा प्रवास सायकलवरून अवघ्या 16 दिवसांमध्ये पूर्ण केलेला आहे. ते म्हणजे राघव खर्चे आणि दुसरे आहेत ते अहमद अली शेख. दोघेही चिपळूणमध्ये तुम्हाला रस्त्यावरून जाताना सकाळी, संध्याकाळी, दुपारी अनेकदा दिसतात, परंतु हेल्मेट असल्यामुळे ओळखून येत नाही. पण त्यांना आम्ही आज तुमच्यासमोर कॅमेरासमोर प्रकाशात आणलंय. त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं की हा प्रवास होण्यापूर्वी आणि प्रवासामध्ये आपल्याला नक्की काय अनुभव आला. राघव आणि अहमद अली शेख, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला प्रथमतः हे सांगा की राघव, तू हे सायकलिंगची जी हॉबीज आहे किंवा सायकलिंग आहे ते कधीपासून करतोयस आणि काय साधारण थोडक्यात सांगशील?
मी सुरुवातीपासूनच, जेव्हा माझं स्कूल होतं तेव्हापासूनच मी ऍक्च्युली सायकलिंग करतोय. पण तेव्हा त्याला तेवढं एक असा हे पर्स्पेक्टिव्ह नव्हता जो आपण आता, म्हणजे मी आता करतोय एन्ड्युरन्स सायकलिंग वगैरे. तेव्हा ते कम्युट म्हणून होतं, मी क्लासला जायचो किंवा असं काही, बाकी संडे राईड्स मित्रांसोबत आम्ही चिपळूणचा एक राऊंड मारून यायचो, असं वगैरे आमचा प्लॅन असायचा. आणि कोविड नंतर मी चिपळूण सायकलिंग क्लबला जॉईन झालो. त्यांनी ह्या सगळ्या सायकलिंग विषयाला थोडा एक चांगला आणि एक पर्स्पेक्टिव्ह दिला. मग आम्ही एन्ड्युरन्स सायकलिंग चालू केलं, BRM सुरुवातीला केल्या आणि नंतर आता लास्ट इयर फेब्रुवारीमध्ये मी LRM केली, जी 1200 किलोमीटर्स असते, आणि आता रिसेंटली जी K2K केली.
ओके. आणि अहमद अली शेख, आपण साधारणतः कधीपासून हे काय सायकलिंगचं?
मला सायकलिंग चालू करून जवळ 2.5-3 वर्ष झाले. त्याच्या आधी मी काही सायकलिंग वगैरे काही करायचो नाही. तर माझ्या 2.5-3 वर्षापूर्वी माझा तब्येत एकदम नरम होता. तर मग त्याच्यामुळे मी सायकलिंगमध्ये उतरलो आणि ते सायकलिंग करून करून ते माझे आजार वगैरे मी सगळं पळवले.
मी ह्या प्रश्नांकडे येणारच आहे तुमच्याकडे, पण मला जाणून घ्यायची उत्सुकता लागलेली आहे की जो काश्मीर टू कन्याकुमारी म्हणजे जे नावातच ज्याला अट्रॅक्शन आहे ते मला वाटते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आणि अनेक राज्यांतून, म्हणजे तुम्ही मला राज्य किती होती, किती स्पर्धक सहभागी झाले होते ते तुम्ही मला सांगा. पण या स्पर्धेचं स्वरूप आणि या स्पर्धेसाठी ज्यांनी पार्टिसिपेंट ज्यांना करण्यात आलं त्यांना एक साधारणतः काहीतरी क्रायटेरिया असेल, तर काय क्रायटेरिया लावला होता मला सांगा.
ही जी राईड फॉर युनिटी फिट इंडियाकडनं हे होती, ऑर्गनाइज्ड होती आणि ह्यात देशातनं 150 रायडर्स सिलेक्ट केले होते. ते बेस्ड ऑन त्यांचं जे प्रिव्हियस, आता जसं मी 1200 किलोमीटर LRM केलं, शेखभाईंनी टायगर मॅन किंवा आयर्न मॅन असे खूप खूप हे केलेले आहेत, तसं त्या बेसिसवरती असे 150 रायडर्सना सिलेक्ट केलेलं आणि असं ते सरदार वल्लभभाई पटेलांच्या 150th birth anniversary म्हणून ती राईड एक फिट इंडियाने ऑर्गनाईज केलेली.
पण ह्याच्यामध्ये जे साधारणतः स्पर्धक किती सहभागी झाले होते?
पूर्ण भारतातनं, आपल्या पुरा भारतातनं 150 सायकलिस्ट सहभागी झाले होते.
मग हे साधारणतः 16 दिवसाची ही स्पर्धा होती. मग मला हे जर जाणून घ्यायचं आहे की स्पर्धेची सुरुवात कुठून आणि त्याचं जे समाप्ती होती ती कुठं झाली आणि दरम्यानच्या प्रवासामध्ये तुम्हाला दोघांनाही आलेले वेगवेगळे अनुभव मला जाणून घ्यायचे आहेत, तर काय सांगाल?
सुरुवात आपल्या श्रीनगरवरनं झाला, श्रीनगर काश्मीरवरनं, लाल चौकवरनं.
हं, हं, हं,
तिथून सुरुवात होऊन जम्मूला आलो. साधारणपणे 242 किलोमीटरचं अंतर होता.
हं,
त्याच्यामध्ये खूप म्हणजे खडतर होतं, म्हणजे डोंगर, म्हणजे काश्मीर म्हणजे पहाडी इलाका आणि थंडी तर तिकडं भयानकच थंडी आहे.
हं,
आणि ते घाट सेक्शन असल्यामुळे तर थोडं म्हणजे रस्ते पण खराब होतात आणि आपण कोकणातला रहिवासी असल्यामुळे ते आम्हाला ते घाट सेक्शनच्या एवढं काही वाटलं नाही, का ते आपल्याला घाटाचं सवय असल्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही.
हं. सवय. अच्छा.
हां, पण तिथे थंडीचं थोडंसं म्हणजे आता जम्मू काश्मीर म्हणजे थोडं एकदम जास्त थंडी आहे.
हं. थंडीचं वातावरण.
हां, त्याच्यानंतर थोडं एकदम 100-150 किलोमीटर थोडं खाली आल्यानंतर तर थोडं थंड, म्हणजे अंग गरम झाल्यानंतर आपलं थंडी कमी झाल्या.
नॉर्मल. हं.
आणि राहिलं ते रस्त्याचा, ते रस्ता थोडं आता मध्यंतरी ते त्यांच्या डोंगर वगैरे थोडं कोसळलं, माती वगैरे होते, खड्डे होते आणि काम पण चालू होतं. आणि साधारणपणे 240 किलोमीटरच्या अंतरामध्ये छोटे मोठे म्हणजे टॅनल, म्हणजे बोगदे म्हणतात मराठीमध्ये, ते ते कमीत कमी 12 ते 13 होते.
अच्छा.
त्याच्यामध्ये दोन तर खूप भयानक होत्या. त्याच्यामध्ये एक 9 किलोमीटरच्या होत्या आणि एक 13 किलोमीटरच्या होत्या. आणि ते 9 किलोमीटरच्या ज्या होत्या त्याच्यामध्ये 4 लाईन होत्या. त्याच्या आमच्या सगळे रायडरने एकत्र केलं आणि मग सगळ्यांना एका लाईनमध्ये सोडून एक लाईन त्यांनी बंद केलं.
पण हा जो प्रवास होता तुमचा रात्रंदिवस होता की दिवसाच होता, कशा स्वरूपाचा होता?
रात्रंदिवस तसं बोलता येणार नाही, म्हणजे एक आम्हाला टार्गेट होता. साधारणपणे श्रीनगर 242 होत्या, कुठे 260 होत्या, 280 होत्या, 300 होत्या.
तर एक आपल्याला आता श्रीनगरमधनं बघा 6 वाजता फ्लॅग ऑफ झाल्यानंतर तर तुमच्या कॅपॅसिटी प्रमाणे तुम्ही अगदी 8 तासात जा, 10 तासात जा, तर तुम्ही किती वेळ, हां, ते टार्गेटच होतं.
अच्छा, म्हणजे जे दिवसाला तुम्हाला अंतर टार्गेटेड होतं ते तुम्ही त्या किती वेळात पूर्ण करताय ते तुमच्यावर डिपेंड होतं.
हां, ते आपल्यावर डिपेंड करायचं, पत्रिकेच्या ताकदीप्रमाणे ते आपल्याला आहे.
ओके. अच्छा, अच्छा, अच्छा. मला एक राघव तुझ्याकडून समजून घ्यायचं आहे की 150 पार्टिसिपेंट होते, सायकलिस्ट होते याच्यामध्ये, देशातून वेगवेगळ्या भागातून आले होते. ह्या सर्वांची केमिस्ट्री जुळणं किंवा एवढ्या 16 दिवसांच्या प्रवासामध्ये आलेले अनुभव, असा काही अनुभव तुला सांगायचा वाटतोय किंवा तो तुला अगदी मनाला भावून गेला होता, असं काही?
हां. आता आपण म्हणजे आम्ही सायकलिंग कम्युनिटीमध्ये बघतो खूप म्हणजे सगळी जी लोकं असतात ना ती खूप हेल्पफुल असतात एकमेकांना. म्हणजे आपण कधी भेटलेले नसतात लोक एकमेकांना आधी, पण खूप हेल्पफुल असतात. आता पंक्चर्ससाठी लोक थांबतात, म्हणजे प्रत्येकाचा विचार असतो की आपल्याला जर आज 260 करायचे आहेत, 260 280 किलोमीटर करायचे आहेत, रात्री 8 वाजणार आहेत, 9 वाजणार आहे, त्याच्यानंतर 4 तासाची झोप मिळणार आहे आपल्याला, पुढचा दिवस परत चालू करायचा आहे.
बरोबर.
पण तरी जो फेलो रायडर असतो आपल्या सोबतचा, तो आपला काही प्रॉब्लेम झाला की तो थांबतो, सगळे एकमेकांना सगळे मदत करतात. आणि म्हणजे खूप अशी फॅसिनेटिंग कम्युनिटी आहे की सांगायला लागत नाही किंवा काही कम्युनिकेशन लागत नाही. नवीन माणूस जरी असला तरी तो थांबतो, मदत करतो. आणि मी पण फॉर्च्युनेटली माझे काही ब्रेकडाऊन झाले सायकलचे, हब वगैरे खराब झाले की पंक्चर्स झाले, तर माझ्यासोबत एक महेंद्र पवार म्हणून एक मुंबईचे सायकलिस्ट होते, डॉक्टर आहेत ते. आणि म्हणजे आम्ही इनफॅक्ट आम्ही मुंबई एअरपोर्टला भेटलो, त्याच्या आधी कधीच नाही भेटलेलो, काही नाही, फक्त दोघंही k2k करणार. आणि मुंबई एअरपोर्टला आम्ही ठरवलं की बुवा आता पुढे सगळं आपण एकत्र जायचं. आणि म्हणजे ते इतकं म्हणजे आता माझा ब्रेकडाऊन इतकं सिरियस होतं की थोडं त्याच्यात रिपेअर करणं रोड साईड पॉसिबल नाही, ते त्याला रिप्लेसमेंट लागणार, काय पार्ट्स वेगळे लागणार. आणि म्हणजे हे बॉन्ड्स इतके चांगले असतात सायकलिस्ट मधले की त्यांना मला सांगायला लागलं नाही की तुम्ही थांबा किंवा मला मदत लागेल, ते प्रत्येक वेळी माझ्यासाठी थांबले. आणि हे सगळ्यांबद्दलच होतं. म्हणजे इनफॅक्ट आता शेखभाई त्यांचा एक्सपिरियन्स असा आहे की त्यांनी खूप खूप लोकांचे पंक्चर्स फिक्स करायला मदत केली.
मला ते शेख भाईंकडूनच जाणून घ्यायला आवडेल, पण तू आता मला जे सांगितलंस ना की एवढे सगळे सायकलिस्ट आल्यानंतर जे तू काही सांगत होतास ना, तर ऍक्च्युली ते चित्र समोर डोळ्यासमोर उभं राहिलं साधारणतः. ते मला असं म्हणायचं की सायकलला दोनच चाक असतात, पण तुम्ही 150 सायकलिस्टचे जे चाकाने जे चाक जोडलं गेलं ना, या चेनमुळे मला वाटते सगळ्यांचा तुमचा प्रवास असा एकदम म्हणजे समजून पण आला नसेल अशा स्वरूपात झाला असेल.
हा, राईट.
खूप इन्स्पायरिंग असतं ऍक्च्युली आणि सगळ्या एज ग्रुपमधली लोक असतात, 40s, 50s, 60s मधली लोक भेटतात, सगळे एकत्र चालवतात.
येस येस,
म्हणजे सगळ्यांचं स्पीड मॅच नाही होत, बरेच वेळा सगळे पुढे मागे असतात, पण जेव्हा कधी भेटतात, एकत्र चालवतात, ते खूप इन्स्पायरिंग असतं एकमेकांसाठी.
बरोबर. खूप छान, खूप छान. अहमद भाई, मला एक सांगा की मी असं म्हणजे तुमच्या या प्रवासाबद्दल माहिती घेतली त्यावेळी मला असं समजलं की बरेच सायकलिस्टचे पंक्चर जे झाले होते ते तुम्ही काढायला मदत केली. पण त्याबरोबर एक प्रश्न असा साधारणतः सहज मनामध्ये तयार होतो की मला सायकलिंग करायची, माझ्या डोक्यामध्ये दिवसभराचं अंतर कापायचंय, तिथं मला पोहोचायचं, ह्या गोष्टी असताना तुम्ही एवढे जणांचे पंक्चर काढून देत असताना काय भावना होती तुमची?
ते माझ्या कसं पहिल्यापासूनच मला सवय आहे. म्हणजे मी VRM करताना पण इथे जे चिपळूणमध्ये की कुठे पुण्यात वगैरे VRM करताना ते मला विचार माझा तसंच आहे पहिल्यापासून, मी सगळे शेवट राहतो आणि मला एवढं माझं माहिती आहे की मी पुढे जाऊन कव्हर करू शकतो. तर आणि आपल्या मुले 4 माणसांची जर राईड पूर्ण होत असेल ना, तर मी एकटा पुढे जाण्यापेक्षा 10 माणसांना घेऊन जायला अति आनंद. 10 माणसांना कधी पण 10 माणसांना घेऊन गेलेलं पुढे तर आनंद एक वेगळाच असतो. राईड काही कोणीही एकटं केलं ते वेगळं आहे, पण तुम्ही सोबत जर 10-15 माणसांना घेऊन जातात ना, त्यानंतर गेल्यानंतर त्यांच्या म्हणजे ते लोक जे आदरने हे करतात, नंतर विचारतात तुम्हाला, ते एक वेगळा आनंद असतो. आणि आणखीन एक सांगायची इच्छा म्हणजे सायकल, आम्हाला सायकल अशी वस्तू आहे म्हणजे आम्हाला काश्मीर ते कन्याकुमारी 9 राज्यांनी पार करून दिला
सायकलमुळे?
सायकलमुळे. आणि आम्ही
पण असा कधी विचार आला होता स्वप्नात तरी आपण सायकलवर काश्मीर टू कन्याकुमारी जाऊ वगैरे?
म्हणजे 2-2.5 वर्षापूर्वी तर नव्हता आलेला, पण जेव्हा 2.5-3 वर्षापूर्वी सायकलवर पहिल्यांदा बसलो होतो आणि नंतर जसे जसे आपण हळूहळू जात गेलो पुढे, तर मग प्रत्येक सायकलिस्टची इच्छा असते ते काश्मीर ते कन्याकुमारी करायची.
राघव, तुझा काय एक्सपिरियन्स आहे? काश्मीर टू कन्याकुमारी करावं असं कधी वाटलं होतं, करीन प्रवास असं काय?
हां, म्हणजे तेच जसं हे म्हणताय की प्रत्येक सायकलिस्टचा एक ड्रीम राईड म्हणतात, ती काश्मीर टू कन्याकुमारी असते. आणि म्हणजे वाटलं नव्हतं कधी की इतक्या लवकर लाईफमध्ये मला हे एक्सपिरियन्स करायची वेळ मिळेल, पण फॉर्च्युनेटली मी बघितलं ह्यांची फिट इंडियावाल्यांची पोस्ट, अप्लाय केलं आणि सिलेक्ट झालो, त्याच्यामुळे मला ती करता आली यावेळी.
ती स्पर्धा ॲक्च्युली जी आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून आयोजित करण्यात आली होती. पण ह्याच्यामध्ये सुरुवातीला जे काश्मीरवरून हे झाल्यानंतर त्याचं जो हे होतो, समाप्ती होते किंवा जो कार्यक्रम होतो, तर कशा स्वरूप असतं कार्यक्रमाचं?
लास्ट डेला कन्याकुमारीला फेलिसिटेशन होतं, मेडल डिस्ट्रीब्युशन आणि त्यांनी एक फ्रेम दिलेली टोकन म्हणून.
हां, कोण आलो, कोणाच्या हस्ते वगैरे काय?
जे विवेकानंद मेमोरियलचे हेड होत्या त्यांच्याकडनं.
आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आणि अजून कोलॅबरेट कोण होत असतं होतं याच्यामध्ये, काय ऑर्गनाईज करण्यामध्ये?
हां, सेंट्रल गव्हर्नमेंटची फिट इंडिया आणि स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियानी आणि ऑर्गनाईज करायला ऑन ग्राउंड सपोर्टसाठी डेअर टू केअर म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे, त्यांच्याकडे हे अपॉर्च्युनिटी होत्या.
समारोपाचा जो प्रसंग असतो, तुम्ही एवढ्या 16 दिवस तुमचं एकमेकांशी बॉन्डिंग झालेलं असतं, विविध देशातून आलेले सायकलिस्ट असतात, काय असतो प्रसंग ज्यावेळी तुम्ही एकमेकांना सोडून जाणार असाल किंवा परत भेटण्याचा काय तुमचा अनामाखा होतात, कसं काय? म्हणजे
ते म्हणजे आता सांगायचं असं आहे की जसं म्हणजे आम्ही 150 सायकली जेव्हा एकत्र आलो पहिला श्रीनगरला, म्हणजे त्यांच्या हॉटेलमध्ये, मोठ्या एक हॉटेलमध्ये आम्ही एकत्र आलो, ते प्रत्येकाचं सायकल फिटिंग, प्रत्येकाच्या बॅगा, प्रत्येकाची कपडे, त्याचं बीफ डिस्ट्रीब्युशन, सगळं हे कागदपत्रे सगळे. आणि नंतर राईड चालू झाली सकाळी. नंतर मग ते थोडं राईड झाल्यानंतर म्हणजे स्नॅक्सचं टायमिंग झालं एक 60-65 किलोमीटरला. तर असं वाटायला लागलं हे सायकलिस्ट आपल्या जन्मजन्म लहानाचे मित्र आहेत. अच्छा, म्हणजे कोण गरीब, कोण श्रीमंत, कोण जाती विवाद, असं काहीच कोणाचं काही नाही.
असं कधी जाणवतं का? म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे येतात, म्हणजे विविध कॅटेगरीतले असतात, कोण डॉक्टर असतं किंवा कोण, असं काय जाणवतं का?
हा, कोण श्रीमंत कोण गरीब, तिथे तिथे तसं काय नाही. तिथे म्हणजे सगळं. आणि तुम्हाला एक सांगायचं आणखी नाही, सायकलमध्ये गेल्यानंतर माणूस जो आहे ना, माणूस भलेही तो कितीही पैसेवाला असो की मनाचा श्रीमंत असो की गरीब असो, तो तो सायकलमध्ये बसल्यानंतर त्याला जी करोडपतीचं हे विषय नसतं. तुम्ही जमिनीवर बसून पण जेवायची तयारी असते आणि तुम्ही गवतावर काही कुठे झोपायची पण तयारी असते सायकल.
तर एवढे झपाटून जातात सायकलिस्ट वगैरे, पण ह्याच्या मागे सगळ्यांची भावना काय असते? म्हणजे आरोग्याचा विषय आहेच ह्याच्यामध्ये, पण काय ऍक्च्युली त्यावेळच्या भावना असतात?
आरोग्याचं तर आहेच.
राघव, तू काय सांगशील?
पर्सनली मला असं वाटतं की जे मी आता करतो एन्ड्युरन्स सायकलिंग, हेल्थ वगैरे एक इश्यू झाला की आपण, आणि एक मला वाटतं की सगळ्यांना एक स्वतःचं काहीतरी हॉबी असली पाहिजे आणि त्याच्यानी एक स्वतःची आयडेंटिटी क्रिएट होते बेसिकली.
बरं, बिलकुल. ओके.
तर ते सगळ्यांना एक काहीतरी वस्तू, काहीतरी हॉबी असली पाहिजे ज्यांनी ती आयडेंटिटी ते स्वतःसाठी क्रिएट करू शकतील.
अहमदभाई, मला एक पुन्हा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. सुरुवातीला आपण एक राईड केली होती, त्यावेळी तुम्ही सांगितलं होतं की मी जवळजवळ 15-20 गोळ्या खायचो दिवसाला, म्हणजे त्या बंद झाल्या.
हा, 13 गोळ्या होत्या.
आरोग्याचा तुम्हाला याच्यात किती फायदा झाला किंवा कशा पद्धतीने, थोडक्यात सांगा जरा.
मी सायकलिंगमध्ये आल्यानंतर जवळजवळ माझ्या म्हणजे सायकलिंगच्या आधी माझ्याकडे 13 गोळ्या होत्या, मेडिसिन होत्या. आणि माझा वजन पण खूप म्हणजे हेवी होतं, 90 kg होतं.
आणि त्या मी एक 6-7 महिने 8 महिने सगळे सायकलिंग वगैरे केल्यानंतर आणि खानपीनचं म्हणजे कंट्रोल केल्यानंतर त्या माझ्या सगळे गोळ्या बंद झाल्या. आणि मला पूर्वी म्हणजे तुम्हाला सांगू, मला 5 किलोमीटर म्हणजे सायकलिंगचा विषय सोडा, मला 5 किलोमीटर चालायची पण ताकद नाही.
आता किती वजन आहे?
आता माझा 62.
आपण वेगवेगळ्या सायकलमधल्या ज्या हे आहेत म्हणजे स्पर्धा आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत. चिपळूण सायकलिंग क्लब म्हणजे चिपळूणमध्ये देखील सायकलबद्दल अवेअरनेस वाढत चालला आहे. चांगल्या पद्धतीने सायकलिंग चिपळूणमध्ये पाहायला मिळते. स्पर्धा देखील मध्ये तुम्ही कुंभारलीचा राजा वगैरे अशा प्रकारच्या बऱ्याच स्पर्धा होतात. तर चिपळूण सायकलिंग क्लबबद्दल काय सांगाल तुम्ही दोघंही? मला जरा जाणून घ्यायचं आहे मला की चिपळूण सायकलिंग क्लबचं अशा ज्या स्पर्धांमध्ये सहभागी होतात त्यांना त्यांचा सपोर्ट असतोच, पण एक कशा प्रकारे काम चालतंय?
जे चिपळूण सायकलिंग क्लबचे मेंबर्स आहेत, सगळे आमचे फेलो रायडर्स आहेत, जे इन्स्पिरेशन एकमेकांकडनं मिळतं, म्हणजे आता आपले गणपती डॉक्टर आहेत ज्यांनी आयर्नमॅन केली, त्यांनी आयर्नमॅन केलं, त्याच्यामुळे आपल्या कोकणात समजते कोकणातले पहिले आयर्नमॅन, तर ते आपल्या कोकणात एक अवेअरनेस झालं की आयर्नमॅन असतं. किंवा आता आमच्या क्लबमध्ये BRMSनी चालू झालं, जे लॉंग डिस्टन्स राईड्स असतात त्या, तर सगळ्यांना एक आयडिया येते, एक अवेअरनेस येतो आणि एकमेकांना सगळे पुश करत राहतात. आणि तेच एक म्हणजे मला वाटतं बेस्ट गोष्ट आहे कम्युनिटीबद्दल.
सराउंडिंगचा जो फरक पडतो, म्हणजे तुम्ही सायकलिंग क्लबमध्ये एका माणसाने समजा आयर्न मॅन केलं किंवा दुसऱ्याने कोणी टायगर मॅन केलं तर एक त्याच्यातून इन्स्पायरेशन दुसऱ्याला देखील मिळते, एक चांगलं वातावरण आहे. अहमदभाई, तुम्ही काय सांगाल की सायकलिंग क्लबचा कशा प्रकारे सपोर्ट राहतो सायकलिंगवाल्यांना?
आपल्या चिपळूण सायकलिंग क्लबचा तर खूपच सपोर्ट असतो आपल्याला. तुम्ही कुठेही गेलात, कुठेही खेळायला गेलात की तुम्ही कधी येताय, हे सगळे आमचे टोटल काहीतरी 72 ते 80 आपले जे रायडर्स मेंबर आहेत, तर मग त्यांच्या आम्ही म्हणजे निघण्यापासून येईपर्यंत म्हणजे एखादा आई वडील जसे आपले काळजी घेतात तसे ते आपले क्लबचे मेंबर प्रत्येक वेळी सगळेजण वेगळ्या वेगळ्या त्यांच्या टायमिंग हिशोबाने ते आपल्याला कॉल करत असतात, कधी येणार, काय येणार असं.
आत्ता तुम्ही K2K स्पर्धा यशस्वी पूर्ण केल्यात, पुढचं काय आपलं ध्येय आहे किंवा सायकलिंगमध्ये काय पूर्ण करायचं असं काही ठरवलं आहे का?
सायकलिंगचा बुक हे कधी नाही संपणारा बुक आहे, म्हणजे तुम्ही कितीही केलं तरी कमी आहे. पण कसं आहे, आता K2K म्हणजे भारतातलं सर्वात मोठी राईड म्हणजे K2Kच आहे. हा, आणि तर तुम्ही तर भारतातच चारही बाजूने जर असे अंतर मारला, जसे की मुंबईपासून सुरुवात केला, मुंबई, चेन्नई, कोलकाता, दिल्ली, हे 6000 किलोमीटर होतं.
पण हे हे कुठलं ऑर्गनाईज करत नाही, हे आपल्याला सेल्फ सपोर्ट करावं लागतं. आणि हे आम्ही काय K2K करताना आम्हाला एक सरदारजी भेटला होता, तो ते कर त्याने तो निघाला होता दिल्लीवरून.
हं. अच्छा. ती गिनीज बुक ऑफ मध्ये त्याची देखील नोंद केली जाते.
हां, देख.
मला एक जाणून घ्यायचं आहे राघव, की K2K मध्ये तुम्ही हे राईड करत असताना कोणती कोणती शहरं तुम्हाला लागली आणि कशा प्रकारे तिथलं कल्चर म्हणजे तुम्हाला त्याचं हे वाटलं?
आमचा 16 डेजचा प्लॅन होता आणि सुरुवात श्रीनगरपासून झाली.
हं, हं.
श्रीनगर, जम्मू आणि तिथे म्हणजे एकदम खूप थंडीवाला हे होता तो प्रदेश होता. तिथे म्हणजे आम्ही अक्षरशः 3-3 लेअर, 4-4 लेअर घालून सायकलिंग करायचो, कारण हवा त्याच्यामुळे हात एकदम हे होऊन फ्रीज होऊन जायचे, ब्रेक्स म्हणजे ऑपरेट करणं कठीण होऊन जायचं.
हुरहुरी भरली होती. अच्छा.
आणि ते एक होतं. आणि जसं जसं आम्ही खाली आलो तसं आम्ही म्हणजे त्याच्यानंतर आम्ही पंजाब एंटर केलं. कल्चरल म्हणाल तर एक्सपिरियन्स खूप करायला मिळतं. आम्ही म्हणजे मी पंजाबमध्ये पहिल्यांदा लंगर एक्सपिरियन्स केलं. त्याच्यानंतर खाली आम्ही त्याच्यानंतर गुजरात, राजस्थानमध्ये एंटर केलं. आणि आता आपल्याकडे कोकणात आपण जसं राईड करतो, म्हणजे आपल्याकडे जर फॉर्च्युनेटली आपल्याकडे ते तसं टोपोलॉजी आहे की आपण आपल्याकडे क्लाइम्स आहेत.
हं.
आपण म्हणजे आमच्यासाठी 100 kilometres 1000 metres elevation फार नॉर्मल गोष्ट आहे, पण बाकी लोकांसाठी ते खूप कठीण होतं. पण तेच आम्ही जे राजस्थानमध्ये एक्सपिरियन्स केले की फ्लॅट रोड जरी असले तरी हेडविंड्स असतात, म्हणजे प्रत्येक ठिकाणचं वेगळं चॅलेंज असतं.
कोणती कोणती शहरं तुम्हाला या प्रवासात लाभली आणि किती किलोमीटर अंतर तुम्ही संपूर्ण हे केलं म्हणजे स्पर्धा?
तरी दर दिवशी आम्ही 260, हां, टोटल 4000 किलोमीटर्स.
टोटल सगळं अंतर? 4000.
आणि तरी दर दिवशी ॲव्हरेज आम्ही 260-280 किलोमीटर असे काहीतरी करत होतो. आणि एक दिवशी कमी होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटीला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा 150 होतं. आणि
किती शहरांमधून म्हणजे साधारणतः राज्य असं?
9.
9 राज्य आणि 16 शहरं म्हणजे.
स्टेट. ओके. तर आपण आज जाणून घेतलंय K2K स्पर्धा नुकतीच ज्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली ते अहमद अली शेख आणि राघव खर्चे यांनी अतिशय म्हणजे यशस्वीरित्या स्पर्धा पूर्ण केली. समस्त चिपळूणवासियांना याचा अभिमान आहे. आम्ही RAJSATTAमध्ये विशेष सांगायला आम्हाला आनंद होतो की ज्यावेळी चिपळूणचे आपल्या इथले सायकलिस्ट देशामध्ये जाऊन ती स्पर्धा पूर्ण करून येतात आणि त्याची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून चिपळूणवासियांना व्हावी, हा एक म्हणजे काय बोलतात अभिमानास्पद हेतू आपला नेहमी असतो. जसं की डॉक्टर तेजानंद गणपती यांनी मधी आयर्नमॅन स्पर्धा अतिशय म्हणजे खडतर म्हणजे प्रॅक्टिस करून त्यांनी पूर्ण केली. त्याच्यानंतर डॉक्टर मनीषा वाघमारे, प्रशांत दाभोळकर आणि मला वाटते सायकलिंगचं बऱ्यापैकी सुरुवात ज्यांनी केली ते मला वाटते आलेकर बंधू आणि बरीच नावं घेता येतील आपल्याला. भाटवडेकर देखील, म्हणजे मला जशी नावं आठवत आहेत, प्रत्येकाचं नाव घ्यायला लागलं मला वाटते 70-80 तुमचे सायकलिस्ट आहेत, सगळ्यांचंच नाव घेणं तसं खरं गरजेचं आहे. परंतु अतिशय आरोग्याचा संदेश देणारा, व्यायामाचं महत्त्व पटवून देणारा आणि तुम्ही स्वतःच्या शरीरासाठी, जसं की या सर्वांच्या मी मुलाखती घेतल्या होत्या, प्रत्येकाने दिवसभरामध्ये आरोग्यासाठी 1 तास देणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारचा व्यायाम करा. आणि आता सायकलिंगचं फॅड एवढं आहे की तुम्हाला प्रदूषण एवढं वाढतंय ह्याच्यामध्ये, वातावरणामध्ये, इंधनाचं हे होतंय, बऱ्याच ह्याच्यापासून फायदे आहेत. आणि चिपळूण नगरपालिकेने विशेषतः दर 1 महिन्याला 1 तारखेला चला सायकलने जाऊया अशा प्रकारे अभियान केलेलं आहे. आपण अशा प्रकारे अजून सायकलिस्ट आपल्या चॅनलमध्ये येऊन माहिती सांगणारच आहे आणि अतिशय चांगला संदेश म्हणजे चिपळूणचं नाव सायकलच्या माध्यमातून देशभरामध्ये विविध ठिकाणी आपलं पोचतंय, हे देखील चिपळूणवासियांसाठी काही कमी अभिमानाची गोष्ट नाही. सर्वांसाठी ही अभिमानास्पद गोष्ट असणाऱ्या या सायकलिस्टवाल्यांचं पुन्हा अभिनंदन आणि पुन्हा भेटूया. धन्यवाद.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.